नमस्कार, Machhindra_Bangar या माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला हा ब्लॉग आवडला तर आपण सबस्क्राईब करू शकता. नवीन कार खरेदीसाठी आपण नेक्सा शोरूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण नवीन कार खरेदीची प्रक्रिया पूर्ण केली. यामध्ये त्या ठिकाणचं असलेल्या आर एम ओ यांनी आपल्याला कारविषयीची संपूर्ण माहिती दिली. आपण त्यानुसार त्याचे रेट ठरवले आणि कार बुक यापूर्वीच आपण केली होती. त्या पद्धतीने संपूर्ण व्यवहार पूर्ण केल्यानंतर ही कार आपल्याला ताब्यात घ्यायचं ठरलं. कारची डिलिव्हरी घेण्यासाठी आपण प्राथमिक चर्चा या ठिकाणी केली. प्राथमिक चर्चा झाल्यानंतर आपण प्रत्यक्ष कार डिलिव्हरीची प्रक्रिया पूर्ण केली. या आर एम ओने आपल्याला पूर्णपणे त्या ठिकाणी असलेल्या व्यवहाराची माहिती दिलेली आहे. आपण सहकुटुंब सहपरिवारे या कार खरेदीच्या प्रक्रियेला उपस्थित होतो. खारघरमधील नेक्सा या शोरूममध्ये रिलेशन ऑफिसर इम्रान आणि रविराज या दोघांनी आपल्याला कारविषयी पूर्ण माहिती दिली होती. त्यानंतर संपूर्ण कागदपत्रांची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपण प्रत्यक्ष ही कार ताब्यात घेण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण केली. अत्यंत सन्मानपूर्वक अशा प्रकारे कारची डिलिव्हरी देण्यात आली.
Congratulations and celebrations when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilations. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness hadn't been invented.
Kharghar नेक्साचे senior R M O Imran यांनी आपल्याला गाडीची चावी सादर केली. या सर्व खरेदी प्रक्रियेमध्ये रविराज हे दुसरे ज्युनियर आर एम ओ यांनी देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. या शोरूममध्ये एकूणच स्टाफ रिलेशनशिप आणि कस्टमर रिलेशनशिप या दोन्ही अत्यंत चांगल्या आहेत. समारंभानंतर आपण आपली सियाज अल्फा ही कार घेऊन शोरूममधून बाहेर पडलोत आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
शोरूममधून गाडी ताब्यात घेतल्यानंतर आपण विधिवत पूजनासाठी गाडीला गणेश मंदिरात घेऊन गेलोत आणि गणेश मंदिरामधील भटजी यांनी विधिवत गाडीचं पूजन केलं. सपत्नीक या पूजनामध्ये आपण सहभागी झालोत. सोसायटीमध्ये आल्यानंतर पुन्हा सात सुवासिनीच्या हस्ते गाडीचं पूजन आपण या ठिकाणी संपन्न केलं. अत्यंत आनंदाच्या वातावरणात सात सुवासिनीच्या माध्यमातून हे पूजन आपण विधिवत पद्धतीने या ठिकाणी पूर्ण केलं. साती सुवासिनी या ठिकाणी हजर होत्या. त्यानंतर सहदाम्पत्य आपण गाडीबरोबर फोटो घेतला. आपल्या मुलांचे मित्रमंडळी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. माझे काही मित्रमंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. काही शेजारी पाजारी देखील हजर होते. अत्यंत आनंदात हे पूजन संपन्न झाले. आज आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने इस्कॉन मंदिर हरे कृष्णा हरे रमा श्री श्री राधाकृष्ण मंदिरमध्ये Kharghar या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहोत. देवदर्शनाच्या निमित्ताने आज आपण या मंदिरामध्ये आलो असून आज नवीन कार घेऊन आपण या ठिकाणी दर्शनाचा योग साधलेला आहे. मकर संक्रांत आहे, त्यामुळे आपण हा योग साधतो आहोत. शेती माझी प्रयोगशाळा हा यूट्यूब चॅनल आपला अत्यंत पॉप्युलर असून महाराष्ट्रातून जवळपास पासष्ट हजार सबस्क्रायबर त्याला आहेत. त्यामुळे आपण गाडीवर शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलला सन्मान मिळावा व त्याची प्रसिद्धी व्हावी यासाठी आपण गाडीवर या चॅनलचं नाव नोंदलेलं आहे. महाराष्ट्रातील अनेक शेतकरी आपले या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. मराठी ब्लॉगसुद्धा आपण सुरू केला आहे. Machhindra_Bangar ब्लॉग या नावाने आपण हा ब्लॉग सुरू केला आहे व त्याचेही आपण सबस्क्रायबर व्हाल अशी आम्ही अपेक्षा करतो. सियाज अल्फाचा फ्रंट व्ह्यू देखील आपण पाहणार आहोत. आज मकर संक्रांतीचा योग आहे, त्यामुळे आपण आपली नवीन कार घेऊन देवदर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि त्यालाच आपण मकर संक्रांत असं म्हणतो. अत्यंत आनंदमय सणासुदीचा हा दिवस, त्यामुळे आपण आज या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेणार आहोत. मकर संक्रांतीचे हिंदू धर्माप्रमाणे काही गुणवैशिष्ट्ये आहेत. एक सण म्हणून आणि एक नैसर्गिक चक्र म्हणून या दिवसाकडे आपण पाहतो. साधारणपणे या सर्व प्रक्रियेला आपण हिंदू धर्माचाही आधार घेत असतो.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला या प्रथेप्रमाणे या सणाची साजरी करण्याची आपली हिंदू धर्माची प्रथा आहे आणि ती आनंदमय प्रसंग अ, देवदर्शनाने आपण आज संपन्न करण्याच्या उद्देशाने खारघर येथील हरे रामा हरे कृष्णा राधाकृष्ण मंदिरमध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत आणि ही दर्शनाची प्रक्रिया आता आपण पूर्ण करणार आहोत.